नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शिरोळ कारखान्यात सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार जाहीर. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळ यांना सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ऊस विकास योजनेअंतर्गत केलेल्या कार विविध कार्यक्रमांबद्दल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांच्याकडून दक्षिण विभागातील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धनाचा प्रथम पुरस्कार जाहीर झाला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दिनांक तेवीस रोजी पुरस्काराचं वितरण होणार अशी माहिती कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा यांनी दिली आहे. ऊस विकास योजनेअंतर्गत कारखान्याच्या वतीनं बेणे बदलावरती भर देऊन ऊस विकास कार्यासाठी अंदाजपत्रकामध्ये निधीची तरतूद करण्यात आली आहे. कारखान्याच्या वतीनं एक डोळा रोपे लागवडीचा मोठ्या प्रमाणात वापर केलेला असून शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावर भर दिलेला आहे. एकरी ऊस उत्पादन वाढीकरता शेतकरी मेळावे व प्रशिक्षण यांचं नेहमी आयोजन केलं जातं. जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढ, सेंद्रिय ऊस उत्पादन, शेतकऱ्यांसाठी झेप एकरी दोनशे मेट्रिक टन तसेच नदीबूड क्षेत्रात शुगर बीट, उन्हाळी सोयाबीन, पेरू, चिकू लागवड करून पर्यायी पीक व्यवस्था जेणेकरून पूर परिस्थितीमध्ये होणारं नुकसान टाळणं असे अनेक शेतकऱ्यांसाठी नवनवीन पर्याय उपलब्ध करून दिलेत. कारखान्याच्या वतीनं स्वतंत्र असे माती परीक्षण प्रयोगशाळा शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करीत असते. तसेच क्षारपाट जमीन सुधारण्याचा दत्त पॅटर्न संपूर्ण देशभर गाजतोय. जवळपास दहा हजार एकर क्षेत्र क्षारपाटमुक्त झालेलं असून शेतकरी त्यामध्ये पीक घेत आहेत. हा पुरस्कार ऊस उत्पादक शेतकरी बंधूंनी कारखान्यावर दाखवलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया गणपतराव पाटील यांनी व्यक्त केली. सदरच्या पुरस्कारामुळे कार्यक्षेत्रातील सभासद बंधू, कामगार बंधू यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. कारखान्यानं आपली पुरस्कार मिळवण्याची परंपरा कायम ठेवली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.